शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाच्या रेकॉर्ड ब्रेक उत्पादन वाढीसाठी येणाऱ्या पोळा अमावस्येला अतिशय महत्त्वाची आणि तातडीची फवारणी आपल्याला करायची, कारण ह्या अमावस्येलाच बोंड अळीचे पतंग आपल्या कापूस पिकावर अंडी घालतात, पुढे जाऊन बोंडअळीचा प्रादुर्भाव होतो. तसेच रसशोषक किडी, फुलकिडे, मावा, तुडतुडे यांचंही नियंत्रण मिळवायचं आहे. मग फवारणी कोणती करायची आहे? तर आपण घेऊ शकतोय स्वस्तात मस्त धानुसान प्रतिपंपासाठी 30 मिली, यामध्ये इमामेक्टिन बेन्झॉइट घ्यायचे 10 ग्रॅम प्रतिपंपासाठी, तर यामध्ये घ्यायचे बोरान प्रतिपंपासाठी 30 ग्रॅम. ही घेऊन आपल्याला ही फवारणी पोळा अमावस्येच्या आदल्या दिवशी, पोळा अमावस्येच्या दिवशी किंवा पोळा अमावस्या झाल्यावर पहिल्या किंवा दुसऱ्या दिवशी करायची, जेणेकरून पातीही जास्त लागतील, बोंडही जास्त लागतील आणि एकंदरीतच ह्या बोंडाळीवर 100% नियंत्रण मिळून कापूस पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन वाढेल. ही माहिती आवडली असेल, अशाच नवीन नवीन माहितीसाठी फॉलो केलं नसेल ना, नक्की फॉलो करायचं आहे. Milind Bhor यूट्यूब चॅनलला एकदा नक्की विजिट द्यायची आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.